हा, हॅलो, नमस्कार बाळासाहेब.
नमस्कार, बोला.
ते एक प्रकरण होतं नागपूरमधलं. तीन ठिकाणी महादेव कोळ्याची नोंद आहे, पण व्हॅलिडिटीसाठी थोडा त्रास होतोय असं वाटतंय. मग काय त्याच्यावर मार्गदर्शन करतील का? कारण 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 तुम्हाला एक मेसेज पाठवला त्या संदर्भात.
हो, त्यांचा मला फोन आला होता. परंतु काय माहिती आहे का, आपल्याकडे किती जरी पुरावे असले तरी समिती ते पुरावे खोटे ठरवते आणि दक्षता पथक पाठवते आणि दक्षता पथकाकडून आपला खोटा अहवाल बनवून घेते.
अरे बापरे.
आणि पुरावे किती जरी असले तर ते मग नंतर लिहिल्यासारखं वाटतंय, शाईत बदल वाटतो किंवा त्या खाडाखोड आहे, नसले तरी ते लिहितात ह्याच्यात खाडाखोड आहे म्हणून.
नाही नाही, आता एखाद्याचे चार चार पुरावे तर चार चार ठिकाणी तो सामान्य नागरिक चार चार ठिकाणी शासकीय दप्तर हातात घेऊन खोडाखोड करेल, इतकं शासन बी दुर्लभ आहे का कुणाच्या हातात दप्तर द्यायला?
नाही नाही, आपण चार ठिकाणी आपण एका ठिकाणी सुद्धा करू शकत नाही.
हो हो.
हा, रेकॉर्डमध्ये एका ठिकाणी सुद्धा आपण बदल करू शकत नाही, का तर तो रेकॉर्डच मुळात ते शासकीय अधिकाऱ्यांच्या ताब्यात असते, आपल्या हातात काहीच नाही ते.
बरोबर आहे ना.
तरी सुद्धा समिती दक्षता पथकाला पाठवते आणि खोटे अहवाल बनवून आपणाला इनव्हॅलिड करून हायकोर्टात लावते. आपण एक म्हणजे कोळी समाज जो आहे, महादेव मल्हार ठोकरे ढोर कोळी जमात, हा राजकीय षडयंत्राचा बळी ठरलाय.
अरे बापरे.
आपला एक तर आपला लोकप्रतिनिधी नाही, लोकसंख्येच्या प्रमाणात आपणाला लोकप्रतिनिधित्व जे मिळायला पाहिजे होतं ते अद्यापर्यंत मिळालं नाही. आणि दुसरं असं आहे की आदिवासीचे जे आमदार आहेत सध्या ते तडवी, पाडवी, गावी, कोकणा, भिल्ल, कातकरी यांनी आदिवासी विभागावर कब्जा केलेला आहे.
बरोबर आहे.
आणि राजकीय वाटेकरी आपल्याला कोणी नसावा म्हणून ते शासनाला वारंवार आपल्याविषयी गैरसमज पसरवणारी खोटी बातमी देतात, खोट्या वालगणा करतात आणि आपणाला त्यांनी आदिवासी विभागावर कब्जा करून पडताळणी समितीच्या माध्यमातून त्यांनी आपणाला सवलतीपासून वंचित ठेवलंय.
हे जे पडताळणी समितीवर जी बॉडी आहे पडताळणी समितीवरची, ती यांची नेमणूक कोण करतो?
आदिवासी विभागच करतो नेमणूक.
म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातूनच आदिवासी विभागाच्या माध्यमातून होते म्हणा.
आदिवासी विभागाच्या माध्यमातून हे होतं सगळं. आणि आदिवासीचे 25 आमदारांनी त्यांना तोंडी सूचना, म्हणजे खाजगीमध्ये ज्यावेळेस आपण पडताळणी समितीच्या क्लर्कशी संबंधित अधिकाऱ्याशी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेला ते खाजगीमध्ये सांगतात, साहेब आमच्यावर प्रचंड प्रेशर आहे, तुमच्यावर आम्ही अन्याय करतोय हे आम्हाला उघड उघड दिसतंय, पण आमच्या नोकऱ्या टिकवण्यासाठी आम्हाला पर्याय नाही आणि त्यामुळं आम्हाला तुमच्यावर तुमची इनव्हॅलिड करावं लागतंय.
<laughs>
इतकी इतकी विचित्र परिस्थिती. आणि हे
स्वतःला जगण्यासाठी दुसऱ्याची एखाद्याची जातच बदलून टाकतात हे लोक.
समितीवाले इतके माजुरे आहेत बरं का, की ते काय करतायत, सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय सुद्धा मानत नाहीत ते. हायकोर्टाला सुद्धा मानत नाहीत. इतका तर त्यांच्या मागं 25 आमदारांची प्रचंड ताकद आहे.
खूप मोठी गोष्ट आहे बरं का.
त्याचबरोबर पडताळणी समितीचे जे अधिकारी आहेत ना, हे बरेच अँटी करप्शनमध्ये सापडलेले अधिकारी आहेत. तरी सुद्धा त्यांना पुन्हा समितीवर नेमणूक त्यांनी दिलेली आहे.
काय ह्यांची पात्रता काय असते होती ते नेमणूक होण्यासाठी?
हो आता
हे कुठल्या दर्जाचे अधिकारी असते ज्यावेळेस त्यांनी आधी सेवा दिली ना महाराष्ट्र शासनासाठी, आणि ते जातीनं आदिवासीच असतात का?
ते असू शकतं, त्याच्यामध्ये जातीचा काही क्रायटेरिया नाही, आदिवासीचा असावा असं काही नाही.
बर.
तिथं मराठाही असो, कुठल्याही जातीचा माणूस तिथे येऊ शकतो त्या समितीवरती.
बर.
परंतु नेमणूक हे ह्याच्यामध्ये तीन पडताळणी समिती जी आहे, जात पडताळणी समिती, त्याच्यामध्ये तीन समिती आहेत त्या. एक दक्षता समिती,
बर.
एक संशोधन समिती आणि एक जात प्रमाणपत्र पडताळणी समिती.
आता तिन्ही समितींची मला वेगवेगळी कामं म्हणजे असं स्पष्ट करून सांगता का?
ज्या वेळेला आपण प्रकरण समितीकडे दाखल करतो
हा हा.
त्यावेळेला ते प्रकरण पडताळणी समितीकडे जातं.
बर.
आणि पडताळणी समितीचं जर हे सगळे जोडलेले डॉक्युमेंट बघून पडताळणी समितीचं जर समाधान झालं
हा.
तर पडताळणी समिती व्हॅलिडिटी देते.
बर.
आणि जर समाधान झालं नाही तर ते प्रकरण दक्षता समितीकडे पाठवते.
हा. बर.
आणि दक्षता समिती काय करते, आपण जे जोडलेले डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी आपल्या प्रत्यक्ष गावी येते.
बर.
आणि दक्षता पथकाला त्यांनी तोंडी सूचना दिलेल्या असतात की काहीही करून ह्यांचा अहवाल खोटा ठरवायचा, खोटा अहवाल द्यायचा ह्यांचा. म्हणजे म्हणजे ज्या पुराव्याच्या आधारे हे व्हॅलिडिटी मागतायत ते पुरावे खोटे आहेत, शाहीत बदल आहे, अक्षरात बदल आहे असं वाटतो म्हणायचं, आणि किंवा नंतर नंतर शब्द लिहिल्यासारखे वाटतात असं बोलायचं आणि खोटा अहवाल बनवून तो संशोधन समितीकडे पाठवायचा.
बापरे.
आणि संशोधन समिती काय करते, त्याच्यावर कुठलंही संशोधन न करता आणि संशोधन समितीतले अधिकारी जे आहेत त्यांचं कुठलंही संशोधन नाही, तर असे संशोधन अधिकारी पडताळणी समितीने दिलेल्या अहवालाशी आम्ही सहमत आहे म्हणतात आणि ते प्रकरण पुन्हा पडताळणी समितीकडे जातं.
हा.
मग पडताळणी समिती काय करते, संबंधित व्यक्तीला सुनावणीला बोलवते आणि त्याबरोबर दक्षता पथकाचा अहवाल देते आणि त्याच्यावर त्यांचं लेखी उत्तर मागते.
ते लेखी उत्तर आपण जरी त्यांना दिलं की बाबा हे सगळं खोटं आहे, डॉक्युमेंट माझे बरोबर आहेत आणि मी महादेव कोळीच आहे, असं जरी आपण किती जरी त्यांना लिहून दिलं, बरोबर उत्तरं दिली, तर ते आपल्या उत्तराला काडीची किंमत न देता ते इनव्हॅलिड करतात आणि हायकोर्टात जा म्हणून सांगतात.
एकतर्फी निकाल देतात.
एकतर्फी निकाल देतात.
आणि हा जो त्रास आहे हा किती किती जमातींना दिला जातो जाणून बुजून?
साधारण एक 30 जमाती तर आहेत ह्याच्यामध्ये, 30-32 जमाती आहेत त्याच्यामध्ये.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये सर्वात जास्त महादेव कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळींची संख्या आहे.
हम्म हम्म.
हे आणि माना आहे, हलबा आहे, परत मन्नेर वारलो आहे,
हो हो.
हा ठाकर आहे, ठाकर.
हम्म हम्म.
तर या जमातीला प्रचंड त्रास दिला जातोय सध्या महाराष्ट्रामध्ये. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं का आपण? हे राज्यकर्ते काय करतायत, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात आणि कृती मात्र
आणि न्यायाची तर अपेक्षा दूरच राहिली आता.
आणि त्यांची कृती मात्र फुले शाहू आंबेडकरांच्या विरोधात आहे. आणि
हे राजकारणी लोकांना समजलं पाहिजे ना.
आता काय झाले, या आदिवासी विभागाच्या 25 आमदारांनी इतका गैरसमज पसरवून ठेवलेला आहे
हम्म.
की तो गैरसमज दूर करण्यासाठी महादेव कोळी जमातीचा लोकप्रतिनिधी नाही जे विधानसभेत प्रश्न उपस्थित करू शकेल, मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट जाऊन भेटू शकेल आणि ही वस्तुस्थिती सांगू शकेल, असा जमातीचा लोकप्रतिनिधी नाही. आणि सरकार आपल्याकडे लक्ष द्यायला तयार, ते 25 आमदार, सर्वपक्षीय 25 आमदार एकत्रित येऊन आपल्याला त्रास देतात आणि आपल्याला सवलतीपासून वंचित ठेवतात.
काय केलं पाहिजे बाळासाहेब? म्हणजे असा काय एखादा मार्ग आहे का की जेणेकरून ह्या मार्गाने गेलं तर कदाचित कोळी बांधवांना यश मिळेल किंवा यशाच्या जवळपास जाईल किंवा यश सोपं होईल, असं काय आहे का?
यश सोपं होण्यासाठी लोकशाही मार्गानं आपणाला प्रचंड मोठा लढा या समिती आणि आदिवासी विभागाच्या विरोधात उभा करावा लागेल.
हम्म हम्म.
सरकार कोणतंही सरकार असू दे, यापूर्वीचे सरकार असतील किंवा आता विद्यमान देवेंद्र फडणवीसचं सरकार असेल, हे सरकार आपल्या विरोधात नाही का?
हम्म हम्म.
तर सरकार काय करतंय, लोकसंख्येच्या प्रमाणात फंडाची तरतूद करतंय, लोकसंख्येच्या प्रमाणात आमदार खासदार दिलेले त्यांनी आपणाला,
हम्म. हम्म.
आणि जर ते आपल्या विरोधात असते तर आपल्या लोकसंख्या, जर आपली लोकसंख्या बोगस असेल तर आपला फंड कमी केला असताना आमदार संख्या कमी केली असती ना त्यांनी,
बरोबर आहे.
पण तसं नाही केलं त्यांनी. म्हणजे सरकार देवेंद्र फडणवीस हे आपल्या बाजूचे आहेत, आपल्याला न्याय देण्यासाठी उत्सुक आहेत आणि ते देऊ शकतात न्याय, अशी परिस्थिती आहे.
हम्म हम्म.
फक्त हे आदिवासी आमदार खोटारडे आहेत हे सांगणारा माणूस खमका आपला विधानसभेत किंवा विधान परिषदेमध्ये पाहिजे.
हम्म हम्म.
आणि त्याच्यासाठी मोठा, प्रचंड मोठा लढा ज्या वेळेला आपण रस्त्यावर उतरून उभा करू त्यावेळेला हे सरकारला जाग येईल आणि सरकार आपली वस्तुस्थिती ऐकून घेईल आणि खरी वस्तुस्थिती ऐकून घेतल्यानंतर एका मिनिटात आपला प्रश्न सरकार हे सोडवू शकतं असं मला वाटतं.
नाही, हा झाला संघर्षाचा भाग तुम्ही बोलला, पण एक आपल्यात बी एक गट असा आहे की जो कोर्टाच्या माध्यमातून किंवा PIL च्या माध्यमातून जमातीला आशा दाखवतोय, तर त्याच्यात काय तुम्हाला तथ्य वाटतं का हो?
नाही, त्यांच्या हे बघा, तथ्य वाटण्यापेक्षा त्यांच्यावर आक्षेप घेण्यापेक्षा प्रत्येकजण जमातीला न्याय मिळवण्यासाठी धडपडतोय. मग कोणी न्यायालयीन लढा उभा करतोय, कोण सामाजिक लढा उभा करतोय, कोण राजकीय लढा उभा करून प्रयत्न करतोय. तर कोणाच्या का माध्यमात जनतेला अपेक्षित काय, कोणाच्या का माध्यमातून प्रश्न सुटेना, प्रश्न सुटला पाहिजे आणि आपल्या मुलाबाळांना न्याय मिळाला पाहिजे. आपल्या दोन पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत. आपला एकही मुलगा आज MBBS, BHMS, MBBSला किंवा फार्मसीला, ॲग्रिकल्चरला किंवा MPC, UPC अधिकारी परीक्षा देऊ शकत नाही आणि उच्च पदावर नोकरी करू शकत नाही, अशी परिस्थिती झाली. आपल्या प्रगतीच्या सगळ्या वाटा या आदिवासी विभागानं बंद केलेल्या आहेत.
नाही, आता जसं बघा कोर्टाचा मार्ग म्हणतात काही जण, पण असं वाटतंय का शक्य की बाबा एवढे मोठे रक्कम समाजातून गोळा करायची, पुन्हा ती तिथं द्यायची आणि त्यात पुन्हा जर तोच निर्णय आपल्या बोकांडी जर का पलटला अपुऱ्या कागदपत्रापोटी तर आयुष्यभरासाठी आपल्या समाजाला आपणच वेगळ्या दिशेला नेऊन भरकटून सोडला असं होणार नाही का? म्हणजे कधी कधी कोर्टाचे निर्णय पण पलटून जातात. जर का तुम्ही सक्षम पुरावे असतील तरच तिथवर जावं, नाहीतर मग जे चाललंय ते चालू द्यावं.
नाही, आता कसं आहे, ज्या वेळेला 1976ला महादेव कोळीचं शेवटचं अमेंडमेंट झालं आणि राष्ट्रपतीने जी यादी प्रकाशित केली त्याच्यात 28 नंबरला कोळी कॉमा ढोर आहेच, अजून पण आहे ती यादी, अजून पण आहे. मग महाराष्ट्राच्या यादीमध्ये कॉमा काढला आणि कोळी कॉमा ढोर ऐवजी कोळी ढोर केलंय. मग हे तर आपली फसवणूक केलेलीच आहे त्यांनी. आणि त्या संदर्भात जे आता PIL टाकण्यासाठी जी काही समाजसेवक आपले काम करतायत ना, तर त्यांच्याकडे त्या पद्धतीचे स्ट्रॉंग डॉक्युमेंट आहेत असं ते म्हणतायत. तर त्या डॉक्युमेंटच्या आधारे ते मांडणी करतायत की समाजाला कोळी नोंदीवरून महादेव मल्हार टोकरे ढोर कोळीचं जात प्रमाणपत्र आणि वैधता मिळवून देण्याचा ते प्रयत्न करतायत.
नाही, याआधी बी त्या गटाकडून वेगवेगळे दावे केले होते आणि एक वेळेस तर एक सर बोलले होते की समाजाचा प्रश्न सुटला म्हणून फार जल्लोष केलता कुठं उपराष्ट्रपतींना वगैरे, ते सॉरी राज्यपालांना वगैरे भेटून वगैरे असं असं ते झालं होतं त्या टायमाला. परंतु प्रत्येक वेळेस आशा आणि आशा याच्या पलीकडे यांनी कधी काही दाखवलं बी नाही आणि स्पष्ट कोळी बांधवाला सहकार्य होईल असं कुठलं आउटपुट बी त्यांनी दिलेलं नाही.
ही एक थोडी मनामध्ये खंत आहे. त्याच्यामुळं एक विरोधाचा सूर, त्या सुरात मी पण एक जण आहे, असं बी होतंय.
असं माझं म्हणणं आहे की एवढे पैसे आपले कोर्टाला वैयक्तिक आपण जर हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात गेलो तर लाखांना पैसे आपले जात आहेत. अजून पण काय पैसे चार्ज जातील आणि जी संघटना काम करते आपण त्यांच्याविषयी पॉझिटिव्ह विचार करूया आणि न्याय मिळेल अशी अपेक्षा धरावं माझ्या मते. त्यांच्याविषयी गैरसमज पसरवण्यापेक्षा त्यांचं काम ज्या पद्धतीने चालू आहे त्यांना आपण शुभेच्छा देऊया.
शुभेच्छा तर दिल्या असत्या, पुढेही देत राहू, परंतु यश त्यांच्या माथ्याला कुठं आजपर्यंत पडलेलंच नाही. किंवा तुम्ही त्यांना देखील ओळखत आहे, जुने ओळखत आहेत, त्यांचं एखादं तुम्ही तरी सांगा एक दुसरा व्यक्ती म्हणून की त्यांच्यामुळे ह्या घटना कोळी समाजासाठी उपयुक्त ठरलेल्या आहेत. ते तर स्वतः तर सांगू शकत नाहीत, परंतु आपण दुसऱ्या लोकांनी तर कमीत कमी सांगाव्या, तसं बी काही सापडत नाही.
जाऊ द्या आता.
मग ज्यांच्या माथ्यावर अपयशच लिहिलेलं आहे त्यांच्या लोकांवर का आपण डाव लावायचा?
आपण
ते काय म्हणतात, एक जुनं म्हण आहे ना, वांजुट्या म्हशीला पेंट चारून काय फायदा.
हो, पण आता मला वाटतं त्याविषयी न बोलणं चांगलं. आता आपणाला न्याय कसा भेटेल आणि आपण ज्या पद्धतीनं आपण लढावा लढतोय सध्या, म्हणजे सामाजिक आंदोलनाच्या माध्यमातून, कायदेशीर मांडणीच्या माध्यमातून, पडताळणी समिती असेल किंवा प्रांत ऑफिस असेल सर्टिफिकेटसाठी किंवा राज्य सरकार असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रत्येकजण लढतोय न्याय मिळावा म्हणून. कोणाच्या का माध्यमातून, भले त्यांच्या माध्यमातून मिळू दे नाही तर आपल्या माध्यमातून मिळू द्या, न्याय मिळावा एवढी अपेक्षा आहे.
तुम्ही बघा, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रमुख अभ्यासकाचं नाव निघालं तर पहिल्यांदा तुमचं नाव येतं. तुमचा बी अभ्यास खोल आहे, बऱ्याच जणाला सहकार्य करताना त्याचं कधी तुम्ही दाखवून बी देत नाही.
हो हो
कित्येक तर बांधवाला तुम्ही जातीचे दाखले काढून दिलेले आहेत.
हो, आतापर्यंत मी 100 सर्टिफिकेट 100 काढून दिले. आता मी या 6 महिन्यामध्ये मी 100 दाखले काढून दिलेत.
ही किती मोठी गोष्ट आहे.
आकडेवारी माझ्याकडे आहे, आकडेवारी.
मग मी काय म्हणतोय, समाजाला गरज जातीच्या दाखल्यांची आहे.
आणि उद्या किंवा परवा दिवशी. हम्म,
जे कार्य तुमचं आहे ना ते कार्य समाजाला गरजेचं आहे.
हम्म,
जातीच्या दाखल्याची सुरुवातीला गरज आहे, नंतर व्हॅलिडिटीची गरज आहे.
हम्म, हम्म,
मग ह्या जो प्रमुख बेस आहे जातीचा दाखला, याच्यावरती लोक काम करत नाहीत, नको ते स्टंट वाटायला लागतात. त्याच्यामुळं मग तुमचं कर्तृत्व आम्हाला 10 पटीने त्यांच्यापेक्षा चांगलं वाटतं, असं बी घडतं ना.
हा, पण मी फक्त त्यांचं म्हणणं कसं आहे की कोळी नोंदीवरूनच आम्हाला, कोळी म्हणजेच महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी आहोत आणि 1950 पूर्वीच्या ज्या काही नोंदी झाल्या त्या शासनाने केल्या, तर आम्ही केलेल्या नाहीत.
ही खंत फक्त माझ्या एकट्याची नाही, बऱ्याच जणांची आहे.
आणि त्यामुळं सरकारनं जरी आमच्या नोंदी कोळी असल्या तरी आम्हाला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळीचं प्रमाणपत्र द्यावं. शिवाय जनगणनेमध्ये जरी आमच्या नोंदी कोळी असल्या तरी आम्हाला तुम्ही ट्रायबलमध्ये घोषित केले ना, म्हणजे ट्रायबलमध्ये आम्हाला धरलं गेले लोकसंख्या काउंटिंग करताना.
हम्म, हम्म.
म्हणजे एखाद्या गावामध्ये सगळे कोळी जमातीचे लोक आहेत, नुसतं सगळ्या नोंदी 50 पूर्वीच्या जरी त्यांच्या कोळी असल्या तर त्यांना ट्रायबलमध्ये धरलं गेलं आहे, त्यांच्या ट्रायबल लोकसंख्येमध्ये त्यांची गणना केली गेलेली आहे.
हम्म, हम्म.
मग जर सरकारनं जर आमची कोळी नोंदीवरनं ट्रायबल जनगणनेमध्ये जर आमची गणना केली असेल तर मग आणि आमची लोकसंख्या धरून जर आमदार खासदार आणि फंडाची तरतूद होत असेल तर मग सर्टिफिकेट तुम्हाला द्यायला काय अडचण आहे? म्हणजे एखाद्या समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्याच्यामुळं आर्थिक बोजा किती पडणार आहे शासनावरती, शासनाला ह्याचा विचार करावा लागतो. तर आपला प्रश्न सोडवण्यासाठी शासनाला एक रुपयाचाही खर्च नाही, फक्त एक 4 ओळीचं परिपत्रक शासनानं काढायचं आहे. कोळी नोंदीवरून महादेव मल्हार टोकरे ढोर कोळीचं प्रमाणपत्र देण्यात यावं, वैधता प्रमाणपत्र देण्यात यावं. का तर ऑलरेडी फंड येतोच आहे, 9.35% फंडाची तरतूद आहे, 25 आमदार आहेत, 4 खासदार आहेत, मग न्याय द्यायला अडचण काय सरकारला या? तर फक्त आपला खरा संदेश मुख्यमंत्र्यापर्यंत आपला गेला नाही आणि आपणाला ह्या 25 आमदारांनी खासदारांनी आपणाला आपल्याविषयी गैरसमज सरकारमध्ये पसरवून समाजात पसरवून दिलेत, त्यामुळे आपल्याला न्याय भेटत नाही.
नाही, पण तुम्ही म्हणताय फक्त 4 ओळीचं परिपत्रक एका मिनिटात निकाल आणि समाजाला न्याय मिळेल. ज्या पद्धतीने हे 25 त्याच्यावर ते अजगर कसं आळापिळा घालून बसते तसं बसलेले आहेत, इतके सहजासहजी होणार नाही. हे तुम्हाला बी चांगल्यानं माहिती आहे, मला बी चांगल्यानं माहिती आहे. आणि याच्यासाठी राजकीय वाटाघाटी हा एक प्रमुख पर्याय आहे असं तुम्ही मला आता सुचवलं. तर ह्या पर्यायासारखा अजून एखादा कुठला दुसरा पर्याय वाटतो का? हे कोर्टाचं द्या सोडून बाजूला, दुसरा कुठला की बाबा या माध्यमातून आपण त्यांना बॅकफुटवर आणू किंवा त्यांची मनधारणा करू किंवा त्यांच्या मनातला गैरसमज काढून आम्ही महादेव कोळी हे सिद्ध करून दाखवू, असा कुठला तिसरा पर्याय तुम्हाला जाणवतो का?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कोळी जमातीचे जे काही प्रतिनिधी सध्या अभ्यासक काम करतायत महाराष्ट्रामध्ये न्याय मिळवण्यासाठी, त्यांची मिटिंग घ्यावी आणि वस्तुस्थिती जाणून घ्यावी आणि वस्तुस्थिती जाणून घेऊन त्यांनी योग्य निर्णय घ्यावा. मग ज्या वेळेला ते मिटिंगला आपल्याला वेळ देतील त्यावेळेला आपली खरी परिस्थिती आपण त्यांच्या लक्षात आणून देऊया कागदोपत्री. आणि ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांना हे पटेल त्यावेळेला मुख्यमंत्री या आदिवासी आमदारांना सांगतील, तुम्ही खोटारडे आहात साल्यानो, तुम्ही इतके दिवस यांच्या नावाचं अनुदान खाल्लेलं आहे, यांच्या नावावर राजकीय आरक्षण घेत आहात आणि यांचं सामाजिक आरक्षण पण तुम्हीच हडप केलेलं आहे, त्यामुळे ह्यांचा हिस्सा ह्यांना देणं गरजेचं आहे आणि ते आपल्याला एका मिनिटात देतील असं मला वाटतं. देवेंद्र फडणवीस हे बहुजनांचं नेतृत्व आहे, देवेंद्र फडणवीस म्हणजे. आणि देवेंद्र फडणवीसच आपला प्रश्न सोडवू शकतात.
आता हे तुमचे पाठीमागे मित्र, तुमचे मित्र चांगले घनिष्ठ मित्र आहेत पडळकर साहेब, त्यांनी आपल्या जमातीसाठी सभागृहातून बऱ्याच प्रमाणात हालचाली केल्या.
हो.
स्वतःच्याच पक्षाच्या विरोधात बंड पुकारल्यासारखं त्यांचं त्यावेळेचं वर्तन होतं आणि त्यांनी चांगलं ज्या पक्षात आहेत त्याच पक्षाच्या विरोधात त्यांनी आमदारांना खासदारांना सुनावलं होतं.
हो.
मग त्यांनी एवढा गोंधळ घालून, त्यांनी एवढं उठाठेवा करून तुम्ही त्यांना माहिती वगैरे पुरवली, एवढं करून देखील एक आमदार तिथं कमी पडला.
हो. हो.
मग तो एक मग हम्म
नाही, त्याचा नाही नाही काय झालं, त्याचा फॉलोअप घेतला नाही. ज्यावेळेस सभागृहात चुकीची उत्तरं दिली गेली
हम्म हम्म
आणि सभागृहात जो निर्णय झाला गेला त्याचा फॉलोअप घेतला गेला नाही आणि त्यामुळं हा प्रश्न पुढे धसायला लागला नाही.
हम्म हम्म हम्म
नाहीतर सभागृहाच्या पुढं सभागृहामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचा प्रश्न ताकदीनं मांडला होता, अभ्यासपूर्ण मांडला होता आणि त्यामुळं अख्खा महाराष्ट्र त्यांच्यामुळं जागा झाला आणि फक्त त्याचा फॉलोअप वेळच्या वेळी घेतला गेला नाही पुढं.
हम्म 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 हम्म.
तर आता जर मिटिंग आपली लागली, समजा देवेंद्र साहेबांच्या समोर जर आपली मिटिंग लागली तर गोपीचंद पडळकर साहेबच आपल्या मिटिंगचं नेतृत्व करतील.
अरे वा.
त्यांना सोबत घेऊनच आपण मिटिंग देवाभाऊ सोबत लावूया, आपण सांगू आणि उर्वरित अभ्यास पडळकर साहेबांचा खूप आहे आपल्या समाजाविषयी, त्यामुळं राहिलेली बाजू ती सांगतील आपली आणि आपल्याला न्याय भेटेल असं मला वाटतं.
हो. कोळी समाजाबाबतीत कसा अन्याय होतो हे ते तुम्ही त्यांना दस्तावेज दाखवून त्यांना समजावून सांगितलेलं आहे, हे जग जाहीर आहे.
हो हो
आणि नाही, बरं वाटलं हे तुमच्या माध्यमातून ही बरीचशी माहिती मिळाली.
हो
असा विषय आहे.
हो.
बाकी काय?
काही नाही, आता निवांत आहे, निघालोय जरा बाहेर.
होय का?
हा, शेतात जरा चाललोय.
चालतं.